रंगपंचमी रंगांशिवाय साजरी करा असं मी नाही, माझ्या ओळखीचे व्यक्ती बोलले. पण आता मला सांगा, रंगपंचमी रंगांशिवाय तरी साजरी होईल का? मागील व्हिडिओमध्ये रंगपंचमी कशी साजरी करावी म्हणजे रंगपंचमी खेळण्याच्या आधी आणि नंतर कशा प्रकारे त्वचेची आणि केसांची काळजी घ्यावी हे आपण बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये जर समजा रंगपंचमी खेळताना डोळ्यात रंग गेला तर काय काळजी घ्यायला हवी, काय खबरदारी घ्यायला हवी हे आपण बघूया. आजकाल बाजारामध्ये अनेक प्रकारचे रंग उपलब्ध आहेत, ज्यामध्ये बऱ्यापैकी हार्मफुल केमिकल्स असतात. या हार्मफुल केमिकल्सचा जर डोळे, नाक किंवा तोंडाद्वारे जर पोटात गेले किंवा शरीरावर तुमच्या जर जखम असेल त्या मार्गाने जर रक्तात मिसळले तर त्याने विषयुक्त लक्षणं देखील निर्माण होतात. काही व्यक्तींमध्ये जर डोळ्यात हे रंग गेलेत तर कंप्लीट ब्लाइंडनेस म्हणजे पूर्ण अंधत्व देखील येऊ शकतं. तर हे सगळं टाळण्यासाठी आपण काय खबरदारी घ्यायला हवी ते बघूया. तुम्हाला जर चष्मा लागलेला असेल आणि अशा वेळी जर तुम्ही रंगपंचमी खेळायला गेला तर चष्मा तुटून त्या ग्लासने तुमच्या डोळ्याला गंभीर इजा होऊ शकते, ज्याने तुमचा डोळा हा पूर्णपणे निकामी होऊ शकतो. अशा वेळेस तुम्हाला चष्मा घरी ठेवून किंवा तात्पुरता बाजूला ठेवून रंगपंचमी साजरी करायची आहे, जेणेकरून गंभीर इजा होणार नाही. तुम्ही जर कॉन्टॅक्ट लेन्सेस वापरत असाल तर तुम्हाला आवर्जून त्या घरी ठेवायच्या आहेत, कारण की हे केमिकल्सयुक्त रंग जर तुमच्या लेन्सला लागले आणि ती लेन्स जर तुमच्या वापरात आली तर त्याने गंभीर डॅमेज होऊ शकतो. पण समजा तुम्ही सर्व त्या प्रकारे योग्य ती काळजी घेतली, खबरदारी घेतली, तरी देखील जर डोळ्यात रंग गेला तर काय करायचं? तर अशा वेळेस सर्वात आधी तुम्हाला डोळे धुवून घ्यायचे आहे, म्हणजे तुमचा ओव्हरऑल पूर्ण चेहराच धुवायचा आहे, जेणेकरून जर रंगमध्ये गेले असतील तर ते लागलीच बाहेर निघायला हवे. चेहरा धुवून सुद्धा जर डोळ्यांमध्ये थोडं इरिटेशन होत असेल तर एका बशीमध्ये पाणी टाकावं आणि त्याच्या डोळ्याची उघडझाप करावी, अशाने ते केमिकल्स निघून जातात. आणि इतकं करून देखील इरिटेशन कंटिन्यू होत असेल तर तुम्हाला लगेचच डोळ्यांच्या डॉक्टरांकडे दाखवायचं आहे, जेणेकरून पुढचा डॅमेज प्रिव्हेंट केला जाईल. रंगपंचमी मनमुराद साजरी करण्यासाठी इको फ्रेंडली कलर वापरा, आनंद लुटा, दुसरं कोणाला इजा होणार नाही किंवा तुम्हाला स्वतःला इजा होणार नाही अशी काळजी घ्या आणि रंगपंचमीचा पुरेपूर आनंद घ्या. तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.